सुनबाई, हे सुनबाई, कोमल, कोमल, उठ ना.
हम्म. बाय बाय, गप गा. मी नाही काम करणार.
चल ना, चल ना, थोडं करू ना, चल ना, थोडं राहिलंय.
नाही यायचं मला, मी ऐकत नाहीये तुमच्या. तुम्ही जा, जावा तुम्ही बाहेर निघा. उठ हो तिकडं.
काय वाय नसले यायचं तर नको येऊ काम, मला मारायला लागलीस, मी माझं करते ना.
काय आहे? हा. काय करीत नाहीस तू?
आ, आय गं.
चल उठ, निघ तिकडं. बघ तुझा तू धंदा. प्रत्येकानं ऐकून घ्यायचंय.
मारू मारू नको ग मा, मी माझं जाते, मारू नको ग बाय.
उठ उठ, नाही, उठ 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 घराच्या बाहेर उठ. अजिबात राहायचं नाही, उठ, निघ घराच्या बाहेर, हो तिकडे. अजिबात इथं घरी जवळ यायचं नाही.
काय करू माय, कसं काय करू? किती काय केलं तर उपकार नाही, किती जीवा लेकीसारखं सांभाळते हिला, तरी हिला काय उपकार नाही तर. देवा, I I I I I ग माय, काम करावं लागल माय वेळाला मुलं. आ हिला नाही काय विचारत लागायचं, हिला बी तळतळा. आई ग, अवदासा माय, माया लेकाला मुठीत घेतलं या.
काय माय, हे बाबा येईल व्हायलच. चल जा ते कामाला जावाच लागेल. ती बाया गेली तसली बडबडा करून. कोण ऐकन येईन सांगत झाड्या लावीन माझ्या, काही ना काही म्हणीन, आणखीन भांडणं करणारच आहे मला माहिती ना. कुठं गेली ती बघते जाऊन ही आता, नाही तर जाईन आणि पुन्हा लेकाला सांगन. जाते बघते ही कुठं बसली का चाहड्या करायली माझ्याच ती, नाही तर पुन्हा मग आणखीन लावून देईल.
कुठून कशी बघन मांजरी वणी तडून, तिला काय तेवढंच पाहिजे नुसतं. अवदासा कुठून घरात आणून बसवली काय माहिती माय. मरी आली सहीला, सगळ्या घरादाराचा नाश करून ठेवला माझ्या, सगळ्या अख्ख्या लेकराचं वाटोळं केलं. ह्या मेल्याला नग म्हणू लागले, नवरा बी ऐकत नाही पांढर तोंडाचा. आ कशाला आणली ही अवदासा घरादारात?
बघतेच तुझी आता, सांगते तुला, थांबते. माझ्या चाहड्या करतीस होय. बघते जाऊन ही काय सांगत ती. किती वेळ झालं हिला बसली इथं. काय काय सांगायचं होतं कुणाला? काय सांगायचं होतं तुला?
काय सांगितलंय माय मी कुणाला? काय केलंय? देवा देवा देवा, कुणाला काय म्हणले माय मी?
काय सांगितलं नाहीस? हा, मगापासून ऐकते ना, काय बोलत होतीस तू?
आ, कुणाला? मी माझं करायला लागले ना सगळं काम, आणि काय करायचंय बाई? सांगतो म्हणते ते करते.
काय करतीस?
काय
काय करतीस तू? हा, किती किती वेळा सांगितलं होतं तुला?
काय करावं आता?
तू का माझ्या चाड्या लावतीस काय? चाड्या लावतीस का तू माझ्या?
बाई हाणू बिनू नको काय माय मला, हाणू बिनू नको.
हा, चाड्या कोणाला नवऱ्याला लावतीस? कोणाला लावतीस चाड्या?
हाणलंच नाही एकदा, तोडलाच ना माझा गुडघा, आणि काय पाहिजे तुला?
काय तोडलंय मग? माझ्या चाड्या नवऱ्याला करते का सासऱ्याला करते?
हा
कोणाला करतीस?
मी माझ्या लेकाला बोलायले ना माय, मी माझ्या लेकाला बोलायले ना, मी माझ्या लेकाला बोलायले ना.
हा, अं, जा, निघ बाहेर. काय बोलायली? किती जा लाव, जा. कर काय करायचं ते, जा. उठ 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 इथं उठ.
देवा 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 देवा. अगं बाई तुझ्या पाया पडते, मला काय नको ग माय हाणू.
अजिबात इथं थांबायचं नाही. हा,
तिकडे जाय, तुझं तू खप कुठं खपायचंय तर.
कुठं जायचंय? कुठं जायचंय?
हा मायो, का तुझ्या बापाने घर बांधलं काय?
तू जा की घरच्या बाहेर.
हा मी माझं घर राहिले होते नाही तर तुला गप बसू बसू जमाना गेलाय का?
हा, मग माझ्या नवऱ्याचं घर आहे. अं, माझ्या नवऱ्याचं घर आहे.
हा गुडघ्या माणसाला ढकलायली, गुडघ्या मोडायली.
नाही जमायचं. अं, गुडघ्या मोडल्या नाही, तुझ्या मोडून काढाय पाहिजे.
हा तुला बी असं नाही एखादी माय घे का? माय नाही तुला बी?
तुला नाही का?
हा मला हा होतं ना, मग मी कमवून ठेवलंय ना, खा ना
तो हात होता ना काहीतरी.
काय झालं एवढा मोठा आवाज?
गोडीने, मला का हाणायली
मग करून
ओ,
मारायली?
आणायचं नाहीस ना, कशाला आणलंस करून?
हा करून माय माझ्या लेकाला कोसायली होते ना, तुला कशाला कोसू मी?
मग जा कर.
आई वहिनी, काय झालंय?
काय व्हायले, हा तुला नेमकं काय पाहिजे ग? का माया मागं लागली हात पाटू पिटू नको, सरक तिकडं.
आई आई काय झालंय?
हा कौरक ऐकून
काय झालंय वहिनी?
विचार का माहिलास काय?
घ्यायचं का तुझं? म्या कौरक ऐकून घ्यायचं?
काय झालंय आई?
हा हा
आई काय झालंय?
काय झालंय मग?
काय मला बोलूच वाटाणा गेलं, हिने मला कदर दिलाय बघ.
काय झालं नाही बोलायला?
हा मांजरी सारखी येऊन ऐकते इथं माझं.
काय कदर तिला? मग माझ्या चाड्या कशाला करतीस तू?
हा
हा,
तुझ्या चाड्या कुणी केल्यात? मी माझ्या लेकाला बोलत होते, तुझ्या चाड्या कुणी केल्यात ग?
लेकरा लेकरा काय माझ्या चाड्या सांगत होती काय?
होय हा
कशामुळे काय झाले? काय चाळे लावायचं काय झाले नेमकं?
विचार ना तिला
काय विचारायचंय? हा, माझ्या चाड्या लावी ती, असं केलं नाही तसं केलं नाही, हिला काय हाय का कळतंय का?
तुम्ही काय केलंय?
तुझ्या महिलाची विचार ना तू काय झालंय ती.
काय झाले आई?
काय केलंय बाबा मी आकाशाचं काय केलंय? तिथून दिलंय ढकलून, तिथून आले रडत पडत तिथं बघ झाडून घेतलंय सगळं.
हम्म, लय मोठ्यापणानं घेतलंस झाडून.
हा तिथून काय करू?
मला सांगत तर माझ्या चाड्या कराय करायचं करीत बसली होतीस मगापासून, ते नाही दिसलं तुला?
तुला बोलत होते काय?
आ, कोणत्या गोष्टीमुळे झालं?
तुला बोलत होते मी माझ्या लेकाला बोलत होते ना, मांजरी पण येऊन इथं ऐकत होतीस.
हो, म्हणून सांगतेस काय नवऱ्याला न- लेकाला माझ्या चाड्या चाड्या करते माझ्या तिथं.
हा लय लाडकी असून तुझ्या नवऱ्याची. हा अगं मांजरी म्हणे ऐकत जाऊ नको, हिंमत असेल तर येऊन झाडायचंच की कोटा बिटा.
तुझं ऐकूनच ते नवरा
आणि काय गरज होती मांजरीवाणी ऐकायचं?
हा
तुझं ऐकूनच ते नवरा मला मारितोय, तुला माहिती का?
हो बैल करून ठेवलंस की माझ्या लेकाला.
हो, बैल करून ठेवलंस की.
हा कशाच मांजर बिंजर म्हणतेस ग?
तुझं ऐकूनच असं करतोय ते पण.
हो आता तर सांगणार आहे, तिथून सांगितलं होतं, इथून मोरी सांगणार त्याला.
हा, जा सांग जा, जा. करता काय करायचंय ती बघते मी बी, जा.
हा कशी तुला घराच्या बाहेर काढायला होती, आता तू मला काढतीस, मी तो कमवून ठेवलंय स्वतः जीवा एकलीनी.
हो, लय आलीस मोठी कमवून दमली.
हा तेच मला मी कमवलंय
हो, जा तिकडे.
वहिनी ढकलू नका बरं का, तुम्हाला सांगायला बरं नाही.
काय हो, आईला म्हणजे आई काही बी करीन ते तुम्हाला जमन का पुन्हा?
आईला बी ढकललं आणि मला बी ढकललंय. आणि ढकलू नका, तुम्हाला सांगायला आता भावाला जाऊन सांगणार मी, बघा आता.
अ, जा सांग जा.
ना, हिला सांगायचं, हिला मार बसवायचा.
हा बघा, भावाला जाऊन सांगणार आहे आता.
आव लय माजली हिला मार बसवायचा चांगला. आता
काय सांगतेस तू? जा, तुझ्या आधी मीच सांगते.
सांगणार मी माझ्या लेकाला सांगणार, तू काय सांगतेस?
हो, काय सांग?
माझा लेक आहे ते माझा ऐकणार झाला. हो तेच म्हणलं, तुझं ऐकत नाही, जाय सांग जाय, मी बघते काय करीन तर जाय आणू दे.
ऐकन बघ, तुझ्या आधी मीच सांगते ना जाऊन. हो, बघू जा. हो, कुठंच नाही जात आता.
हो मी बघते काय करायचं तर जाय सांग तू.
लय झालं ह्यांचं बी सगळ्याच. कदर आणला ह्यानं सासऱ्यानं सासून कालचा धीर हे आज बी हेच तेच सांगायला लागलाय डबल डबल बी. नकोच आता कदरून माझ्या मी माहेरला निघून जाते. करू दे त्यांनाच काय करायचंय ती, मी राहतच नाही. हो, बघते त्यांचं बी, पुन्हा सांगते त्यांना बी.
मला नका सांगायचं, जाऊ दे, कशाला सांगायचं उगाच. पुन्हा भावाला सांगितलं तर पुन्हा वहिनीला मार बस. जाऊ दे, ते जवळ काढायचं कळेल, जाऊ दे. हा.
काय बागा, चल मग आपल्या गावाला जायचंय, नाही राहायचं इथं. लय कदर दिला ह्यांनी सगळ्यांनीच. ते धीर तसाच बोलतो, हे बारका तसाच बोलतो, सगळे तसेच बोलत येतं. चल बागा, नाही राहायचं आपल्याला. धरी पिशवी, मी बे- कुलूप लावते. प्रत्येकाचं उठलं की हिनं तेच म्हणावा, त्यांनी तेच म्हणावा, कवर ऐकायचं सगळ्याच तरी. नाही राहायचं, चल करू दे कसं करायचं ते, त्याला बी येऊ दे आता, दाखवते त्याला बी, करते कसं करायचं ते. हो दे.
जाऊ दे बाबा, कुठं कुठं तरी सांगा. भावाला सांगितलं तर पुन्हा वहिनीचे भांडणं होते, वहिनी झाली की पुन्हा आईमध्ये काय तिथं होईल. जाऊ दे, जसं होईल तसं होईल, काय होईल ते.
अरे संकेत, इथं कम बसलास? अरे घरी बस ना. अरे कुठे गेली तुझी भाऊजाई? अरे मोनी कुठे गेली? मोनी, ए मोनी.
काय की बाबा, ते वहिनी गेल्यात घर सोडून माहेरी. ते आईमध्ये आणि वहिनीमध्ये लागले होते भांडणं.
आणि मग तो काय केलंस? तो तर ठेवायचं ना बाबा दापून.
आईला बी ढकलून दिले, मला बी ढकलून दिले घराच्या बाहेर.
तू नेमकं बघितलंस का पण खरं?
अखरं सांगायला ना मी, माहेरी गेला तर त्या.
पण तू दा- ढापायचं तर काम होतं ना तुला जाऊन कशाला दिली?
करा बा तुम्हाला काय करायचं तिथं. तुम्ही तसला ना तेव्हा वहिनी बी तसल्या तर करा तुम्हाला काय करायचं.
अरे ऐक ना, तू तुला सांगितलं नेमकं गेली कुठं ते बघ ना.
बघ जा कुठे गेली तर.
कुलूप बी लावून गेली या.
सगळा कुठं करून ठेवला बाई. अरे गाडी चावी कुठे आहे? अच्छा मायला, अरे चावी तर दे ना बाबा. हे तर मायापाशी कशाला गेली असेल काय माहित अवदसा. हे असे घरी भांडण भांडण खेळतात म्हणून मला ह्याच्यामुळे तर ताण व्हायलाय सगळा. शेळ्याचा ताण, मेंढ्याचा ताण, बकऱ्याचा ताण, ह्याचा ताण, कौरक ताण ताण सहन करावा माणसानं. ते बायकाचं ना लय अवघड असते. माय तशी हे बी तशी. घरी भांडण खेळून इकडे कुठं रानात जाऊन बसली काय माहित. त्याला भांड त्याला भांड, हिला सवयच असली भांडायची. दिसायली वाटतं इथंच.
किती बी केलं तरी सासूला जमत नाही, सासऱ्याला जमत नाही. ए, चल की पटापटा तुम्ही.
अहो वहिनी, अहो कुठे निघाल्या?
ए बाबा, काय रे तुझं?
अहो जाऊ नका बाबा असं कुठं तुम्ही,
काय जाऊ नका, सगळं तर तुमच्यामुळेच व्हायलंय.
असं करू नका वहिनी.
काय करू नका ते
अहो उगा गावात नका नाव घालू आमचं.
काय घालायले? तुला जमत नाही, तुमच्या घरच्याला कुणाला जमत नाही. मी जाते निघून माहेरी माझ्या.
अहो असं करू नका बाबा.
नाही नाही जा जाते मी.
अहो वहिनी ऐका ना तुम्ही.
नाही ऐकायचं आता, ऐकत नाही मी तुझं.
अहो अहो तुमच्या पाया पडतो बाबा. अहो गाव अहो नका, आम्ही समजून सांगतो बाबा त्याला.
अरे तुझ्या भावाला सांग ना बाबा. नाही सांगत.
अहो वहिनी माझा ऐका बाबा, तुम्ही असं घरदार सोडून नका जाऊ बाबा तुम्ही.
काय ऐकायचंय?
अहो काय नाही, आम्ही बाप आणि माय कुठे रानात राहू बाबा, पण तुम्ही घर सोडून जाऊ नका.
किती वेळेस ऐकले आतापर्यंत?
बरं एवढी बार ऐका बाबा, आता आता कुठं जाता तुम्ही असं?
तुम्ही किती वेळेस सांगितलं होतं मग आमच्या आम्ही राहतो मग तुम्ही रा- ऐकलं का आमचं? ऐकत नाही तुम्ही, मी राहत नाही.
बरं आता आता मी म्हणतोय ना, राहणार तुमचे तुम्ही दोघ जण राहणार बाबा, आमच्यामुळं कशाला तुमचा संसारात वाटोळ करता?
नाही. अरे बाबा किती वेळेस सांगितलं तर राहणं होतच नाही. बरं मी चा- जाणार आहे माझ्या माहेरी निघून.
अहो, असं करू नका बाबा. आता माझं व्हायचं जायचं राहिले, तुम्ही जर असं करायला लागल्यावर कोण पोरगी देणार आहे मला?
हा हा. काय पोरी काय देतात ना, तू तुमचं खा ना बाबा, तुम्ही तुमचं सुखात राहा, मी माझ्या जाते. मी देते तर
कशी पोरगी देईल कुणी? मोठ्या भावाचाच नीट संसार नाही म्हणते ना, लहानाला कुठून द्यावा?
तस काय नाहीये, करते तर मी जाते माझ्या घरी. तो रोज भांडणं करायचे का तुम्हाला?
अहो, असं करू नका बाबा, तुमच्या पाया पडतो बाबा मी.
रोज भांडणं करायचे तर करा तुम्ही.
अहो ऐका वहिनी, आम्ही वावरात कुठे बी राहू.
आणखी भांडणं तेच करायचे का?
अहो नाही हो बाबा, नाही
हा तेच भांडणं होते डबल डबल, तुम्ही तेच करता आमच्या संग.
काय नाही करीत बाबा, आता घरी चाला, इकडे राहणार राहणार नका फिरू.
शंभर वेळेस ऐकेल तर शंभर वेळेस म्हणलं होतं तुला, ऐकेल नाहीस तू पण, सांगितलं नाहीस भावाला पण.
बरं आता शंभर वेळ वहिनी थांबा बाबा तुम्ही.
नाही नाही ऐकत नाही बाबा.
वहिनी ऐका बाबा माझं तुम्ही.
हम्म. काय नाही ऐकत तू. जा सांग, जा सांग, जा जा.
बरं जाऊ द्या, आता तुम्ही चाललात ना तर आता मी बी घर सोडून जातो.
हो हा जा जा.
माझ्या माईला बापाला कुठे पीक मागून खाऊ, तुम्हाला राग येतो ना आम्हाला येत नाही काय मग?
हो हो बघू जा, करा काय करायचंय ते करा, करा काय करायचं ते.
हो.
अय कोमल, आ कोमले, तिच्या मायला हिला काय करत? थांब ना तू, तू थांबते कशी?
काय रे बाबा तुझं काय ऐकायचंय? नाही ऐकायचं.
तुला काय सांगितलं रे?
काय ऐकायचंय?
सारखं सारखं भांडण करतेस आणि घरी येतेस, इकडे तिकडे हिंडतेस.
काय सांगितलंय? मी करते का भांडणं?
कशाला आलीस इकडे रानात?
कशाला आलीस म्हणजे? कशाला थांबायचंय घरी? कशाला थांबायचंय घरी?
कशाला थांबत असेल?
हा
तुला स- भांडण खेळायची काय गरज होती?
काय भांडणं खेळ? कोण कोण ते दीर ताप देतोय, सासरा ताप देतोय, तुम्ही देतात, मग कशाला राहायचंय?
अरे तुला सहन करायची थोडी तरी क्षमता पाहिजे की नाही तुझ्यात?
करते, खूप सहन करते.
काय सहन केलं सर तुला?
हा खूप सहन केलं तुमच्यासाठी, तुम्ही काय नाही करत, तुम्ही काय माझ्यासाठी करीत नाहीत.
तू थांब म्हणायलो तुला. हा काय नाही केलं तुझ्यासाठी?
हा काय सांगायचंय? मला राहायचंच नाही तुझ्यापाशी. द- दीर ताप देतोय, सासरा ताप देतोय, तर तुमची तुम्ही बघा. तुम्ही म्हणतात ना तुम्ही मला पाहिजेच नाहीस, मला पाहिजेच नाहीये, मी राहणार बी नाहीये.
नाही राहायचं तुला?
नाही राहायचं, नाही राहायचं.
नाही राहायचं का?
कशाला राहायचंय? तुम्ही म्हणतात ना माझे भाऊ बा- बाप सांभाळायचे, मा माझ्यानं होतच नाही त्यांचं काढणं.
टाकू एक काठी टाकू?
काय करणार आहेस?
काय करणार म्हणजे?
हा काहीच नाहीच करीत तुझा, मला नांदायचंच नाही तुझ्यापाशी.
नांदायचं नाही?
नाही.